नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे तो जो आहे तो तू यांना ओळखतेस का असं विचारते, तर त्या सांगतात हो, या काव्या तिच्या आश्रमातल्या असतात. नंदिनी आहे ना त्यांची मोठी बहीण, तिच्याच तर मी आनंद निवासमध्ये काम करते असं तो सांगतो. काय? तर लगेच ते हो म्हणून सांगते आणि म्हणते हा माझा भाऊ आहे ना, याला काहीच माहिती नसतं, तो त्याच्या त्याच्या कामातच असतो, व्यापात असतो. तर इथे पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, काही लागलं तर कळवा, तर नक्की कळवेन असं म्हणून सांगते ती. आणि मग त्याचा फोन वाजतो आणि मग सॉरी हा एक मिनिट असं म्हणतो निघून जातो. तर प्रेक्षकांना इकडे ना काय घडतंय बघा, ती रडत असते तर लगेच ना काव्या आता त्यांच्याशी बोलते आणि म्हणते रेखाताई काय झालं? काही नाही. तर काही इश्यू आहे का? इश्यू असेल तर मनमोकळेपणाने सांगा, बोला. तर रेखाताई म्हणते नाही नाही, काही इश्यू नाहीये. तर लगेच पार्थ विचारतो पैशांचा प्रॉब्लेम आहे का असं म्हणून, आणि तुमच्या चेहऱ्यावरून कळतंय की तुम्हाला पैशांचा प्रॉब्लेम आहे. मी एक काम करतो, तुमच्या अकाउंटला काही रक्कम जमा करतो, तर काव्या यांचा अकाउंट नंबर घ्या असं म्हणून ना पार्थ सांगतो. तर रेखाताई म्हणतात नाही नाही नको, पैसे आहेत. तर लगेच ना इकडे काव्या म्हणते आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्याच्याने जेवढी मदत शक्य आहे तेवढी आम्ही मदत आम्हाला करू देत असं इकडे सांगते काव्या. आणि मग म्हणते आनंद निवासमध्ये काम करताना तुम्ही असं विचारते ती, मग आनंद तुम्हाला एक गोष्ट कळायला पाहिजे की माझ्या जागी माझी नंदिनी ताई असती ना तर तिने सुद्धा हेच केलं असतं असं म्हणून काव्यानं त्यांना समजावते आणि म्हणते तुमच्या नंदिनी ताईचीच मी लहान बहीण आहे हो की नाही? तर त्या रेखाताई हो म्हणतात. तर काव्या म्हणते मला कळू दे हे सगळं, सांगा तुमचा नंबर. तर त्या नंबर सांगतात जो काही आपला असेल तो. खरंच काव्या किती छान समजून सांगते ना. तर इकडे दीपक सांगतोय नंदिनीला की तुझ्या आधी वसुंधरा मॅडम इथे येऊन भेटून गेल्या होत्या, मला त्यांनी सगळं सांगितलं असं. आणि मग नंदिनी म्हणते काय? तर इकडे दीपक सांगतो मी तुझ्या विरुद्ध खोटी साक्ष द्यावी असं सांगून गेल्या आहेत मला त्या. तर नंदिनी काय असं विचारते आणि मग मग म्हणते. तर दीपक म्हणतो मग काय, मी नकार दिलाय त्यांना, कारण तुला त्रास दिल्यावर काय होतं हे मला चांगलंच माहितीये. मागच्या वेळेस जीवाने माझी जी काही हालत केली होती ती मी विसरलो नाहीये अजून, त्यामुळे मी त्यांची मदत करणार नाही असं स्पष्ट सांगून टाकलंय मी त्यांना असं दीपक नंदिनीला सांगतो. तर नंदिनी म्हणते जीवा आणि पार्थने कायदा असा हातात घ्यायला नकोच होता असं म्हणते. आणि मग दीपकच्या इथे डोक्यात काहीतरी शिजतंय बरं का. जीवा आणि पार्थने खूप मारलं ना तुला असं नंदिनी विचारते. आणि मग लगेच दीपक तिच्याकडे वळून म्हणतो नंदिनी तुला माझी काळजी आहे, पण नंदिनी म्हणते कारण तू माणूस म्हणून वाईट नाहीच आहेस, हां फक्त प्रेम व्यक्त करण्याची तुझी पद्धत चुकीची होती असं नंदिनी सांगते दीपकला. आणि म्हणते पण याआधी आनंद निवासमध्ये तू ज्या काही खूप चांगल्या गोष्टी केल्या आहेस त्या विसरल्या नाहीये मी अजून असं म्हणून बोलते त्याच्याशी. आणि म्हणते एखाद्याची गोष्ट वाईट गोष्ट लक्षात ठेवताना त्याने केलेल्या 100 चांगल्या गोष्टी विसरू नये असं म्हणतात, पण मला अजूनही कुठेतरी वाटतंय की तुझ्यातला चांगुलपणा अजूनही शिल्लक आहे असं म्हणून ती एकदम बोलते आणि विचारते आहे ना. आणि मग दीपक जरा बघतोय बरं का त्याच्याकडे आणि म्हणते नंदिनी हातबीत जोडतो आणि म्हणतो, नंदिनी माफ कर मला, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं मी म्हणायचो, पण काय आहे ना, पण मी स्वतः स्वतः तुला फासावर चढवलं असं म्हणत ना रडतोय. बहुतेक ते नाटकच आहे, पण या नंदिनीला कळत नाहीये. पण दीपक म्हणतो, बरं केलंस तू मला नाही म्हणालीस ते, कारण हे बघ खरं प्रेम काय असतं ना हे मला कळलंच नाही. जीवाच बेस्ट आहे तुझ्यासाठी, तो तुला खुश ठेवेल आणि तू घरच्यांना त्याच्या खुश ठेवशील असं एकदम तो म्हणतोय बरं का. तर नंदिनी विचार करते. तर दीपक म्हणतो, जसं तू आनंद निवास सांभाळतेस ना तसं तू तुझं सासरही सांभाळत असशील अशी खात्री आहे मला. नंदिनी पण म्हणते, खरंच खूप चांगली माणसं आहेत ती सगळी, खूप कमी वेळात त्यांनी मला आपलंसं केलंय असं कौतुक सांगते. पण आता याच माझ्या माणसांचा माझ्यावरचा विश्वास उडालाय दीपक असं म्हणते. आणि मग पुढे सांगते, हीच माझी माणसं आज मला जपून ठेवण्यासाठी पुरावा देणं खूप गरजेचं आहे. शिवाय हा एका स्त्रीच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे असं नंदिनी इथे दीपकला सांगते आणि म्हणते, वसू आत्यांवरती जो मी आरोप केलाय तो मला संध्याकाळी 7 वाजायच्या आत सिद्ध करावाच लागेल आणि जर मी तसं केलं नाही तर मला घर सोडावं लागेल. तर दीपक आता ते सांगतो, हो मला हेच सांगून गेले आता वसुंधरा मॅडम, तुला घरातून बाहेर काढणार म्हणून खूप खुश होत्या त्या. तर नंदिनी म्हणते, त्या खुश असणारच, कारण त्यांच्या विरोधात पुरावा देऊन सुद्धा मी सिद्ध करू शकले नाहीये की मला लग्नातून किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या. तुझा फोन नंबर पाहिला होता मी वसू आत्यांच्या फोनमध्ये, पण तो सगळ्यांसमोर आणेपर्यंत त्यांनी नंबर डिलीट केला होता असं इथे नंदिनी सांगते. आणि म्हणते, दीपक हे बघ आता सगळ्यांसमोर सत्य आणण्यासाठी फक्त एकच पर्याय उरलाय आणि तो पर्याय म्हणजे तू आहेस. तर दीपक म्हणतो, मी? तर नंदिनी म्हणते की हो, मी त्याचसाठी तर तुला इथे भेटायला आली आहे परत असं म्हणते आता. आणि मग दीपक आता काय म्हणतोय बघूया आपण, तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे पार्थ सांगतोय रेखाताईंना, मी डॉक्टरांशी बोलून घेतो तोपर्यंत पैसे तुमच्या अकाउंटला पाठवतो, पैसे आले की यांना मेसेज करा. तर रेखाताई म्हणतात thank you so much. तर काव्या म्हणते, अहो रेखाताई बास आता, आभार मानणं बंद करा, काळजी घ्या पेशंटची आणि सगळं नीट होईल असं काव्या समज देते. तर दोघं जण आता बाहेर पडतायत तिकडनं आणि प्रेक्षकांना ती निघून गेल्यानंतर तो जो भाऊ आहे तिचा रेखाचा तो आलाय. तो म्हणतो, तू काय वेडी आहेस का, कशाला कुणाची पण मदत घेतेस, मी येणारच होतो ना आणि काय गरज होती आणि कुणाच्या गाडीतून यायची, त्यांनी काही केलं असतं तर मग. तर रेखाताई म्हणते, अरे नंदिनीच्या घरचे माणसं आहेत ते, तर ते गप्प बस गं ताई असं तो म्हणतो. या हॉस्पिटलमध्ये किती बिल होणार आहे याचा अंदाज सुद्धा बांधता येणार नाही आपल्याला, तर तू याचं टेन्शन घेऊ नकोस असं रेखाताई म्हणते. पैशांचं सगळं ते बघणार आहेत, डॉक्टरांशी बोलून ते अख्खा खर्च उचलतायत ते. अरे त्यांच्यामुळे तुझी बायको आणि तुझं बाळ जर जीव वाचतोय आणि त्यांनी मदतीचा हात पुढे केलाय, त्यांचे उपकार मान आणि अजून काही खर्च आला ना तर तुझी बहीण अजून जिवंत आहे, कारण मी करेन मी काहीतरी असं रेखाताई सांगते. आले मी फॉर्म भरून तिकडनं निघून जाते. तर तो काय विचार करतोय बघा.
हे दोघेच मदतीला नेमके कसे टपकले? नशीब यांना माझ्याबद्दल काहीच माहिती नाही असं तो म्हणतोय. मी मी तर नंदिनी, हे तर नंदिनीच्या फॅमिलीमधले आहेत आणि काही झोल तर होणार नाही ना, असा त्याचा विचार चाललाय. मी एक नंदिनीला किडनॅप करताना दीपकची मदत केली होती, महागात पडणार आहे असं तो म्हणतोय. आता मला माझ्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम नकोय. तर इकडे दीपक सांगतोय, आता नंदिनी बोलताय दोघं जणी. नंदिनी म्हणते, दीपक आता तूच आहेस फक्त, सगळ्यांना सांगू शकतोस तू की तू सगळ्यांना सांगू शकतोस की लग्नातून वसुआत्याने तुला मला किडनॅप करायला सांगितलं होतं असं म्हणून. आणि नंदिनी म्हणते परत एकदा, दीपक लग्नाच्या दिवशी जे काही घडलं ते खरं खरं सांगशील का सगळ्यांना, देशील का वसू त्यांच्या विरोधात साक्ष तू, असं इकडे नंदिनी विचारते, अगदी आजीजीनं विचारते बरं का. पण दीपक लगेच मान फिरवतोय. नंदिनी विचारते, काय झालं, तू काही बोलत का नाहीयेस, तू वसुआत्यांना घाबरलायस का, असा ती विचारते प्रश्न. तर हे बघ, तसं असेल तर तू अजिबात काळजी करू नकोस असं म्हणते, मी तुला काही होऊ देणार नाही असं सांगते बरं का. आणि तिच्या या वाक्यावरती दीपकच्या मनामध्ये काहीतरी येतंय. दीपक खूप आशेने आली मी तुझ्याकडे असं नंदिनी म्हणते आणि म्हणते, प्लीज माझ्या माणसांचा माझ्यावरचा विश्वास मला ढळू द्यायचा नाहीये असं ती सांगते कळकळीनं. आणि म्हणते, एकदा, फक्त एकदा, फक्त माझ्यासाठी म्हणून करशील का एवढं, देशील का साक्ष? तर दीपक एकदम काय म्हणतो, हो नंदिनी मी देईन साक्ष. तेवढं ऐकून ना नंदिनीच्या चेहऱ्यावर हास्य आलंय बरं का. पण प्रेक्षकांना नंदिनीचं हे हास्य फार काही टिकणार नाही असं वाटतंय, कारण बघाच तुम्ही पुढे, कारण इकडे नंदिनी आधी thank you thank you so much Deepak असं म्हणते, तोपर्यंत दीपक म्हणतो पण एका अटीवर. नंदिनी विचारते, अट? कुठली अट? आता दीपक कुठली अट सांगेल ते बघूया, पण त्याआधी घरामध्ये काय चाललंय बघूया. इकडे रम्याना आईला म्हणते, म्हणजे वसुआत्याला म्हणते, शेवटचे 4 तास उरले ताई, मला ना धडकीच भरायला लागले, ही नंदिनी कुठला पुरावा तर घेऊन येणार नाही ना, तर असं काही होणार नाहीये, तू उगाच हायपर होऊ नकोस रम्या असं वसुआत्या सांगते रम्याला. आणि ती म्हणते, ही नंदिनी कुठून आणणार आहे पुरावा, तिच्याकडे फक्त 2च पत्ते होते, एक म्हणजे दीपक आणि दुसरा मी पिहू. दीपक आहे तो जेलमध्ये आहे आणि त्या पिहूचं तोंड मी ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच बंद केलं होतं. पण तोपर्यंत तिकडनं ही येते, म्हणजे पिहूची आई येते आणि ती म्हणते, पण तिच्या आईचं तोंड तुम्ही कसं बंद करणार? आणि दोघी जणींना चमकून मागे वळून बघतायत. आता पुढे काय घडणार प्रेक्षकांनो, इकडे वसुआत्या ह्यांना पण गुंडाळतात की काय बघूया आपण. मंजू आली तिथे, तर मंजू तू इथे? तर मंजू म्हणते, हो मी आणि मी तुमचं सगळं बोलणं ऐकलंय असं म्हणून ना सांगते. आता रम्याचं तोंड बघा कसं आ झालंय ते. तर वसुआत्या अगदी काम वाटते, पण मंजू म्हणते, काय म्हणालीस तू, ॲनिव्हर्सरीच्या दिवशी तू पिहूचं तोंड बंद केलं होतंस, म्हणजे नंदिनी खरं बोलत होती असं इकडे मंजू म्हणते. आणि मग त्याच्यानंतर वसुआत्या कशी बघते बघा मंजूकडे. मंजू पुढे म्हणते, म्हणजे तू माझ्या खरंच पिहूला दम दिलास, तुला लाज नाही वाटली असा प्रश्न विचारते बरं का मंजू इकडे. आणि मग प्रेक्षकांना रम्या ओरडते आणि म्हणते, मावशी तोंड सांभाळून बोल. मंजू म्हणते, तोंड सांभाळून, त्याआधी तुझ्या आईला ना नीट वागायला सांग असं अगदी रम्याला ओरडून म्हणते. आत्ता मला कळतंय की त्या दिवशी तुम्ही दोघींनी मिळून नंदिनीच्या विरोधात मला का भडकवत होतात.
तुम्हाला तुमची चोरी बाहेर येऊ द्यायची नव्हती ना, असं मंजू ओरडून विचारते. तर लगेच वसुआत्या म्हणते, असं नाहीये मंजू. आणि मग मग कसं आहे ताई, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती असं मंजू म्हणते. पण एक लक्षात ठेवा, आता काय लक्षात ठेवा म्हणते बरं का, मी माझ्या मुलीसाठी काहीही करू शकते असं मंजू ओरडून म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो इकडे कुटुंबासाठी असं वसुआत्या प्रश्न विचारते आणि म्हणते, कुटुंबासाठी तू काही करू शकतेस का मंजू असं विचारते. रम्याला कळत नाहीये वसुआत्या काय बोलते ते. वसुआत्या पुढे म्हणते, मंजू तू कुटुंबासाठी काहीही करू शकत नाहीस असं म्हणते, पण मी कुटुंबासाठी करू शकते, अगदी वाटेल त्या थराला जाऊन करू शकते. मीच नंदिनीला तिच्या लग्नातून किडनॅप केलं होतं असं परत एकदा सांगितलंय बरं का या वसुआत्यानी मंजू समोर. आणि मग प्रेक्षकांना मंजूला जो धक्का बसला ना, तिचं तोंड बघा कसं झालंय ते. पण रम्याला कळत नाही की हे नेमकं काय आता आई बोलून बसलीये. नंदिनी मात्र इकडे आता जेलमध्ये ना दीपकला अट विचारते, अरे बोल ना दीपक, कुठली अट? तर दीपक म्हणतो की नंदिनी, मी स्वतःला कैद्याच्या कपड्यात बघीन असं मला कधी वाटलं नव्हतं आणि इथे जेलमध्ये आल्यापासून आईने माझ्याशी सगळे संबंध तोडून टाकलेत, त्याच जगात आता माझं असं कोणीच नाही आहे असं एकदम ना दीपक म्हणतो. आणि मग म्हणतो, नंदिनी हे बघ, मला ना हे असं आयुष्य जगायचं नाही असं त्याने सांगितलंय. आणि म्हणतो मला एक मुलगी बघून ना लग्न करून सेटल व्हायचंय असं म्हणतो, नव्याने पाठी गिरवायची आहे आणि ना म्हणून त्यासाठी, तोपर्यंत नंदिनी विचारते त्यासाठी काय? तर दीपक सांगतो त्यासाठी तू मला जेलमधून बाहेर काढशील असं विचारतोय बरं का. आणि नंदिनी आता विचारात पडले, ती काय उत्तर देईल. दीपक म्हणतो नंदिनी काय झालं सांग ना, तू मला जेलमधून बाहेर काढशील का असं विचारतोय सारखा सारखा तो. पण नंदिनी आपल्याच विचारात आहे इथे. तर प्रेक्षकांना इकडे मंजू आत्या काय असं म्हणून वसुआत्याकडे बघते आणि का आणि कशासाठी विचारते, तर वसुआत्या उत्तर देते की रम्यासाठी, तू जसा तुझ्या मुलीसाठी जीव होतेस ना तसं मी माझ्या रम्यावरती जीव होते असं वसुआत्या सांगते बरं का. आणि म्हणते तिच्यासाठी मी हे सगळं केलं असं सांगते. आणि मग प्रेक्षकांना इमोशनल जरा वातावरण झालंय बरं का. इकडे वसुआत्या पुढे सांगते, पण हे सगळं पिहूनी ऐकलं आणि मग मला भीती वाटायला लागली. आणि त्याच्यानंतर मंजू म्हणते, ताई अगं अगं हे बघ, तुला भीती वाटली म्हणून तू पिहूला भीती दाखवलीस का असं विचारते इकडे. तर ती म्हणजे अगं ती लहान आहे ती आणि तू तिच्या मनाचा तरी विचार करायचा, तिच्या वयाचा तरी विचार करायचास ना तू. तर वसुआत्या म्हणते मी फक्त तिच्या मनाचा नाही तुझ्या अख्ख्या कुटुंबाचा विचार करते मंजू. आता मंजू बघा कशी शॉक झाली परत. वसुआत्या म्हणते जरा विचार कर तू, हे सगळं जर का पिहूने खाली जाऊन सांगितलं असतं तर काय झालं असतं, पोलीस येऊन मला घेऊन गेले असते आणि माझं अख्खं साम्राज्य उद्ध्वस्त झालं असतं असं म्हणते बरं का वसुआत्या इकडे. आणि मग म्हणते मग तुला आणि मिथुनला कोणी पोसलं असतं. आता बघा कशी बोलतीये वसुआत्या, करते ते सगळं काढून दाखवते बरं का. मंजूचा आता गप्पच राहिली तर रम्या आपली गालातल्या गालात हसते, अगं तुझा मिथुन अजून धड सेटल सुद्धा झालेला नाहीये मंजू असं म्हणते बरं का. बाप म्हणून दोन्ही मुलींची जबाबदारी तो घेऊ शकतोय का असं विचारते इकडे वसुआत्या. आणि रम्या मात्र कशा हसते बघा, मंजू काहीच बोलत नाही ते बघून वसुआत्या म्हणते नाही ना, अगं तो फक्त कोडी सोडवत बसलेला असतो, पण मी कोडी सोडवत नाही मंजू, मी तुमच्या कुटुंबाचे प्रॉब्लेम सोडवते असं म्हणते. तर मंजू लगेच बघते वसुआत्याकडे आणि रम्या बघा कशी बघते. वसुआत्या म्हणते मला एक सांग, श्रेयाच्या महागड्या कोर्सेसची फी कोण भरतं असं विचारते लगेच. आणि मग म्हणते मीच भरते ना असं म्हणते वसुआत्या. आणि इकडे बघा प्रेक्षकांनो रम्या कशी असते. वसुआत्या पुढे म्हणते माझ्यामुळे तुमचं श्रेयाचं आणि पिहूचं फ्युचर जे काही आहे ते सिक्युअर आहे, आहे ना असं विचारते. आणि बोल ना आता मंजू असं म्हणून ओरडते. तर लगेच मंजू आहे असं म्हणते रडत रडत. रम्याला मात्र आनंद होतोय बरं का. आणि प्रेक्षकांनो आता वसुआत्या पुढे कशा म्हणतात, मग जरा त्याची जाण ठेव असं सांगते बरं का इकडे. आणि म्हणते आणि एका क्षणात जर का रस्त्यावर यायचं नसेल ना मंजू तुला, तर हे बघ माझ्या बाजूने उभी राहा असं सांगते वसुआत्या आता मंजूला. आणि प्रेक्षकांनो आणि तुला काय वाटतं, तू खाली जाऊन सगळं बोलशील आणि विक्रम तुला सांभाळेल असं विचारते बरं का. तर नाही सांभाळणार तो, अजिबात नाही, कारण विक्रम फक्त मानिनीच ऐकतो आणि मानिनी हे होऊ देणार नाही असं म्हणून सांगते. म्हणजे एका बदल्यात मानिनीबद्दल पण कडवटपणा भरते बरं का मनात इकडे. वसुआत्या पुढे म्हणते मी जर का कायम तुझ्यासाठी उभं राहावं असं वाटत असेल ना मंजू, तर आज तू माझ्यासाठी उभी राहा, मदत कर मला असं एकदम ना इमोशनल ब्लॅकमेल केल्यासारखं सांगते. आणि म्हणते आज जर का नंदिनी जिंकली ना तर आपण हारू आणि आपण ते होऊ द्यायचं नाहीये असं म्हणून अगदी खडसावून सांगते बरं का. तर मंजू आणि इकडे अशी बघतीये वसुआत्याकडे, तर रम्या बघा कशी गालातल्या गालात हसते अगदी, म्हणजे अगदी अजून तिला टॉर्चर कर असं. आणि मग वसुआत्या म्हणते बोल मंजू, विचार करत बसलीस ना तर जन्मभर विचारच करत बसशील, बोल ना बोल ना असं म्हणते. आणि मग मंजू काय म्हणते बघा, ठरलंय माझं असं म्हणते. आणि मग काय ठरलंय तर ती म्हणते मी तुझी साथ देईन, म्हणजे वसुआत्याची साथ देईन असं इकडे मंजूने सांगितलंय. आणि प्रेक्षकांना वसुआत्याचा आणि रम्याचा प्लॅन इकडे सक्सेसफुल झालेला आहे. पण नंदिनी तुझ्या विरोधात पुरावा आणला तर असा प्रश्न विचारला इकडे. आणि मग वसुआत्या त्यावर काय उत्तर देते किंवा काय विचार करते ते बघूया, तुम्ही एपिसोड बघत राहा. पण प्रेक्षकांनो इकडे बघा नंदिनी काय म्हणते दीपकला, पण दीपक हे सगळं मी कसं करणार? तर दीपक म्हणतो नंदिनी हे सगळं तूच करू शकतेस, अगं तुझ्यावर हल्ला केल्यामुळे माझ्यावर हाफ मर्डरची केस सुरू आहे. नंदिनी तू जर का केस मागे घेतलीस ना तर मी घरी येऊन तुझ्या बाजूने साक्ष देईन, म्हणजे तू सुद्धा खरी ठरशील आणि माझी सुद्धा सुटका होईल असा आता तो पटवायचा प्रयत्न करतोय. तर नंदिनी क्षणभर विचार करते आणि मग ती एकदम काय म्हणते बघा नंदिनी दीपकला. दीपक एकदम म्हणतो हे बघ नंदिनी मी बदललोय, मी आता नाही जाणार तुझ्या वाटेला, हे बघ मला माहिती आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप पुढे निघून गेली आहेस आणि हे बघ अगं मलाही माझ्या आयुष्यात खूप पुढे जायचंय असं तो आता सांगतोय. ऐकतेस ना नंदिनी असं म्हणतोय. तर नंदिनी त्याच्याकडे बघत राहिली. प्रेक्षकांनो नंदिनी विश्वास ठेवेल काय दीपकवर? दीपक म्हणतो नंदिनी अगं आनंद निवासमध्ये असताना तू अडचणीमध्ये असताना असलेल्या लोकांना मदत करायचीस, तर आता मीही अडचणीत आहे, प्लीज प्लीज माझीही मदत कर असं दीपक अगदी हातबीत जोडून बोलतोय बरं का त्या नंदिनीशी. नंदिनीला म्हणतो तो, फार विचार करू नकोस तू, हे बघ तुला तुझ्या निर्णयाचा पश्चाताप होईल असं मी काही करणार नाही. अगं माझ्या एका कबुलीमुळे त्या वसुंधरा मॅडमना शिक्षा होईल हे लक्षात ठेव तू. त्या बाईमुळे तुझं पार्थचं, जीवाचं आणि काव्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं, हे परत आठवण करून देतोय. म्हणजे इमोशनल ब्लॅकमेल कसं करतोय बघा. याला मी सुद्धा कारणीभूत असं पुढे म्हणतोय तो. अगं पण मी याची शिक्षा भोगतोय, पण त्या बाईचं काय, ती बाई अजूनही मोकाट फिरते, म्हणजे वसुंधरा आत्याबद्दल बोलतोय, तिलाही शिक्षा मिळायला हवी असं म्हणतोय इथे दीपक. आणि म्हणतो नंदिनी हे बघ, हे बघ फक्त 4 तास उरले तुझ्याकडे आणि विचार कर तू आणि माझी सुटका कर इथून असं तो सांगतोय सारखं सारखं बजावून. नंदिनी मात्र विचारात पडली, एकदा दीपककडे बघतीये आणि मग ती म्हणते पण हे बघ दीपक, अरे म्हणजे आजच्या आज मी तुला लीगली कायमची नाही सोडवू शकत असं म्हणते. आणि ती म्हणते फक्त मी आता तुझी सुटका जामिनावर करू शकते. तर दीपक विचारतो मी तुझ्या बाजूने साक्ष कशी देणार, आजच्या आज तुला घरच्यांसमोर उभं करायचं तर तू ते कसं करणार असं विचारतोय बरं का दीपक. तर नंदिनी म्हणते की मी तुझी जामिनावर सुटका करून देईन, मला माझ्या वकिलांशी बोलावं लागेल. तर दीपक thank you Nandini असं म्हणतो. पण नंदिनी सांगते आधीच की जामिनावर सोडवू शकते फार फार तर. पण दीपक पुढची गोष्ट कशी सांगतोय बघा, चालेल चालेल आता तू मला जामिनावर सोडव आणि मग नंतर कोर्टामध्ये लढून कायमच्या या केसमधून सोडवून टाक असं तो सांगतोय बरं का. तर नंदिनी त्याच्याकडे बघत राहिले. दीपक परत म्हणतो प्लीज नंदिनी हे बघ करशील ना तू एवढं असं सगळं विचारतोय, मी खरंच सांगतो नंदिनी मी बदललोय, प्लीज सांग ना करशील ना तू एवढं. आता नंदिनी काय उत्तर देते हे कळेलच, पण तोपर्यंत त्यांची भेटायची वेळ संपली आहे, चला असं म्हणून हवालदार येऊन सांगून गेलेत आणि दीपक मात्र निघून गेलाय तिकडनं. तर नंदिनी मात्र त्याच विचारात तिथे उभी आहे. तिने लगेच आपल्या पर्समधून फोन काढला आणि तिने कुणाला तरी फोन लावलाय. बघूया प्रेक्षकांनो नंदिनी काय विचार करते आणि काय पाऊल उचलते. तर इकडे घरामध्ये जीवा टॉवेलची घडी करतोय, तो घड्याळ पण बघतोय, त्याच्या मनात अजूनही विचार चाललेत. 5 वाजलेत आणि नंदिनी कुठे गेले, म्हणजे आता फक्त शेवटचे 2 तास उरलेले आहेत असं तो म्हणतो. इकडे ही नंदिनी पण ना कुठे गेली आहे काहीच सांगत नाहीये, मला आता काळजी वाटायला लागली. तोपर्यंत मानिनी पण येते आणि म्हणते मला पण तिची काळजी वाटायला लागली, खरंच रे खरंच काळजी वाटायला लागली ह्या पोरीची असं म्हणते. तुला खरं सांगू का जीवा, लग्नातही एकदा मला संशय आला होता वसुताईंवर असं आता मानिनी म्हणते. पण अर्थात म्हणजे नंदिनी आता काय पुरावा आणणार आहे किंवा काय पुरावा घेऊन येते यावरच सगळं अवलंबून आहे असं मानिनी सांगते. आणि मग ना इकडे जीवा पण म्हणतो पुरावा बाकी सगळ्यांसाठी आणू दे, पण मला तिचा खरेपणा बघण्यासाठी कुठल्या पुराव्याची गरज नाहीये, कारण माझा तिच्यावर आणि तिच्या खरेपणावर पूर्ण विश्वास आहे असं जीवाने सांगितले बरं का. आणि यातून जीवाचं प्रेम दिसतंय, अंधारातही जिच्या खरेपणाची सावली दिसेल ना ती आहे नंदिनी असं म्हणतोय बरं का जीवा अगदी ठामपणे. तर मानिनी म्हणते अगदी खरं बोललास तू, आणि ही दोघं ना जीवा तू तिच्या पाठीशी उभी आहेस ना म्हणून तिला कशाची भीती नाहीये, ती नक्की जिंकेल बघ असं मानिनी इथे म्हणते. तर प्रेक्षकांना जीवा बरोबर असं म्हणतो, पण नंदिनी जिंकणारच असं म्हणतो, कारण नंदिनी म्हणजे खोटं नाहीये, खरी आहे ती. आणि बोलून दाखवत नाही, ती करून दाखवते असा विश्वास तो बाळगतोय. तर प्रेक्षकांना आता आई असं म्हणत पार्थ आणि काव्या पण तिथे आलेत. आई विचारतात, अरे तुम्ही कधी आलात? तर जीवा पार्थ सांगतो चेंज करून तुझ्याकडे चाललोय, काल तू फोनवर जरा टेन्शनमध्ये होतीस, काय झालं असं विचारतोय. तर प्रेक्षकांना आता मानिनी आणि जीवाना शांतच उभे आहेत. पार्थ परत एकदा विचारतो काय झालंय? तर काव्या पण म्हणते काकू नक्कीच काहीतरी गडबड आहे, काय झालंय प्लीज आम्हाला सांगा. आणि मग जीवा आणि मानिनी काकू दोघं एकमेकांकडे बघतात आणि जीवाच्या बाबतीत काही घडलंय का असं पार्थ विचारतो. तर जीवा म्हणतोय फक्त माझ्या बाबतीत नाही, आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत घडलंय असं म्हणून जीवा सांगतो. आणि मग प्रेक्षकांनो ते सगळे प्रसंग म्हणजे पार्थ विचारतो आधी नेमकं काय घडलंय, तर जीवा सांगतो की खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आणि मग जो काही प्रॉब्लेम झालेला असतो ते सगळं स्टोरी सांगितली जाते. जी नंदिनीने म्हटलेलं असतं की आम्हा चौघांच्या आयुष्यांचा आणि स्वप्नांचा शेवट केलाय तुम्ही, म्हणजे वसुआत्याने किडनॅप केलंय वगैरे हे सगळं नंदिनीने सांगितलेलं ते सगळं इकडे सांगतो. पुरावा आणायला सांगितलाय 24 तासात हे सगळं सांगतो. आणि काव्या हे सगळं जसं जसं ऐकते तसं तसं तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलत आहेत बरं का प्रेक्षकांनो. इकडे पार्थ आणि नंदिनी सुद्धा हे सगळं ऐकून शॉक झालेत बरं का प्रेक्षकांनो. जीवा इकडे म्हणतोय नंदिनीला लग्न मंडपातून वसुआत्याने किडनॅप केलं होतं असं जीवा परत एकदा सांगतो. आणि काव्या आणि पार्थ दोघं असे एकदम सुन्न असे उभे आहेत. काव्याच्या डोळ्यात बघा कसं असं दुःख असं काय म्हणजे एक्सप्रेशनच कळत नाहीये. तर प्रेक्षकांना आता बघूया उद्याच्या भागात काय घडणार आहे नेमकं ते. रम्या तर इकडे काव्याची बॅग भरूनच तयार आहे, तिची वेळ भरली असं म्हणते, 24 तासात आरोप सिद्ध करणार होती ना तुझी बहीण असं वगैरे विचारते, कुठे आहे ती आणि तिचे पुरावे कुठे आहेत? तर तोपर्यंत हा घ्या पुरावा असं म्हणत नंदिनीने एंट्री घेतली आणि तिच्या पाठोपाठ दीपक आलाय. नेमका आता दीपक कुणाच्या बाजूने उभं राहणार किंवा काय गोंधळ होणार ते बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट सुद्धा करा छान छान. लग्नानंतर होईलच प्रेमचा रिव्ह्यू आवडत असेल तर तसं सांगा आणि घरोघरीचा सुद्धा ऐकत राहा. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका.